वारंवार जरांगे पाटलांवर टीका करत असताना जरांगे पाटलाला कोण तू, तू कोण असं विचारणारी आणि जनतेची जरांगे पाटील जनतेला फसवत आहेत म्हणून सांगणारी आणि जनतेची दिशाभूल करणारी नंगी वानमारे, तर आज उत्तर देतेच कोण आहेत जरांगे पाटील आणि जरांगे पाटलांनी काय केलं आहे समाजासाठी. तर ताई सांग जरा हिला कोण आहेत जरांगे पाटील आणि जरांगे पाटलांनी काय केलं आहे समाजासाठी. तर ही ताई
B H M S M D exam मी अ, दिली होती, तर अ, म्हणजे एक मार्क्स कमी होता मला ओपनसाठी. तर दादांच्या लढ्यामुळे अ, जे मला कुणबी प्रमाणपत्र मिळालं त्याचा मला शंभर टक्के लाभ झालेला आहे. आणि अजून एक गोष्ट, मी जर ओपन कॅटेगरीतून ट्राय केलं असतं तर मला खूप दूरचे कॉलेज भेटत होते, जे की दादांमुळे मला जिथं मी यू जी केलं तेच कॉलेज मिळालेलं आहे.
जर कुणबी प्रमाणपत्र मिळालं नसतं तर
नसतं मिळालं, नस ऍडमिशन झालं नसतं आणि इतक्या जवळ तर झालंच नसतं. आणि प्लस जे मला म्हणजे अ, कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यापासून जे एक्झाम फीस, एक्झाम फॉर्मची फीस आहे तिथून मला तो फायदा होत गेलेला आहे. म्हणजे ओपन साठीची जी फीस आहे आणि ओबीसी साठीची जी फीस आहे, प्रश्न पैशांचा नाहीये, पण आता माझं पीजी होत आहे, आनंद आहे.
तुझा तू दा- मनोज.
हो, सर्वस्वी आनंद आहे.
ऐकलं का बाई, कोण आहेत जरांगे पाटील आणि जरांगे पाटलांनी जे आंदोलन उभं केलेलं आहे आरक्षणाचं, त्या आरक्षणाच्या आंदोलनाचं मिळालेलं हे फळ आहे बरं का. पण तू कोण हे जरा तू जनतेला सांग आणि तू आंदोलन केलतस त्या आंदोलनाचं काय फळ मिळालं हे पण जनतेला सांग. आणि तू जरांगे पाटलांवर टीका करते ना की जरांगे पाटलांच्या पाठीमागं शंभरीकच लोक राहिलेत, आत्ता काही गर्दीच नाही त्याच्या पाठीमागं. तर जरा तू आंदोलन केलं ना त्या आंदोलनाला किती लोक होते हे पण जरा सत्यता जनतेला तू तुझ्या तोंडानं सांग, म्हणजे जरा बरं वाटेल. आणि तू केलेल्या आंदोलनाचं जनतेला काय फळ मिळालं हे जरा मी जसं तुला दाखवलं ना ती ताईचं, तसं जरा तू पण दाखव पुरा. आता दुसरं एक उदाहरण देते की जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळं ग्रामपंचायतला मिळालेलं यश, त्या ताईंचं यश, ही पण पब्लिकनं जरा बघा, म्हणजे कळल की जरांगे पाटलांनी काय केलंय आपल्यासाठी आणि ते आपल्यासाठी किती महत्त्वाचं.
हां, आत्ता तुम्ही पाहिलेलंच आहे. आत्ता थोडंसं दाखवते की जरांगे पाटलांच्या पाठीमागं ही म्हणती ना की शंभर एक लोक राहिलेत, तर आत्ताचा लेटेस्ट व्हिडिओ आहे हा पुणेमधला, आंबेजोगाईमधला. तो व्हिडिओ आता तुम्ही आवर्जून बघा.
जय शिवराय मित्रांनो, पाटलांची गाडी दिसली आणि दोन बांधवांनी लगेच एका ठिकाणी हार घेऊन आले आणि गाडीचा पिछा करत आहेत. त्यांची इच्छा आहे पाटलांची गाडी कुठेही थांबाव, त्या ठिकाणी त्या पाटलांना हार घाला म्हणजे त्यांच्या मनाचं समाधान मिळेल की जरांगे पाटील आपल्यासाठी एवढं सगळं करतात. आणि हे आहे पुढे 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 थांबा पुढे. हे सर्व लोक पाटलांच्या गाडीवरून पाटलांच्या गाडीच्या मागे चालले आहेत. खरंच बघायला लागलं किती दोन तीन किलोमीटर झाला गाड्या मोटरसायकल पाटलांच्या गाडीच्या मागे चाललेले आहेत. पाटील नक्कीच गाडी थांबवतील. संख्या वाढत चालली पाटलांना बघण्यासाठी, गाड्या वाढत चालल्यात. सगळ्यांची इच्छा पाटलांनी गाडी थांबवा आणि पाटलांनी गाडी थांबवली आहे. मित्रांनो, पाहता ही गाडी किती वेळ मागं होती आणि पाटलांनी खास गाडी थांबवली आहे. किती मागच्या आले का ते? बरोबर.
हे आहे आमच्या जरांगे पाटलांचं मराठा समाजासाठी केलेलं दिलेलं योगदान. त्यामुळं जरांगे पाटलांचं पोरग परदेशात फिरायला गेलं किंवा पाठवलं तर आम्हाला वाईट नाही वाटलं. तुझ्या बुडाला आग लागलेली आहे आणि तू स्वतः सांगती की जरांगे पाटलांनी पोराला परदेशात पाठवण्यापेक्षा असं म्हणायला पाहिजे होतं की तेच पैसे एका गोरगरिबाच्या कुणाच्या तरी लेकरांसाठी द्या किंवा काय. तर तू स्वतःच्या पुरीला बुलट घेऊन देती, स्वतःची पोरगी तुझी आईश आरामात राहते ते तुला बरं वाटतं, स्वतःचे लेकरं आईश आरामात राहावे वाटतात. आणि जे संघर्ष योद्धे आहेत, जे संघर्ष योद्धे ते समाजासाठी संघर्ष करत आहेत, त्याचं फळही मिळत आहे आणि समाज त्यांना स्वखुशीनं देत आहे. मग तुला दिलं नाही म्हणून बुडाला आग लागत असेल तर जरांगे पाटलांच्या नावावर तू भरपूर वटी भरून घेतलीसच की. पण जरांगे पाटलांना वाईट नाही वाटलं ह्या गोष्टीचं. जरांगे पाटलांनी एक विचार केला की बाबा माझ्या नुसत्या नावाखाली माझ्यावर बोलण्यासाठी जर कुणाचं घर भागत असेल तर काहीच हरकत नाही.
याला म्हणतात मोठं मन. तुझ्यासारखं जळकुटपणा नाही बरं का. पोरग विदेशात फिरायला गेलं तर हिची मरणाची आग लागली लागली जळायला. जरांगे पाटील समाजासाठी संघर्ष करतात, त्यांनी खुर्चीसाठी संघर्ष नाही केला. पण जे खुर्चीसाठी संघर्ष करतात त्यांना मात्र मतदान करून, वोटिंग करून समाजानं निवडून दिलं. त्यांचे स्वतःचे मोठमोठे कारखाने आहेत, स्वतःचे कॉलेज आहेत, स्वतःचे शाळा आहेत आणि त्यांचे स्वतःचे लेकरं परदेश. त्यांच्याविषयी हिला काय प्रॉब्लेम नाही बरं का. आणि नाही हिलाच नाही, त्यांच्याविषयी आम्हाला पण प्रॉब्लेम नाही. पण जे आमच्यासाठी संघर्ष करतात ह्यांच्याविषयी हिला प्रॉब्लेम होण्याचं काय कारण आहे? बरं, आम्ही म्हणतच नाही, आम्ही म्हणतच नाही की बाबा हा पक्ष चांगला आहे, हिनं जसं म्हणती ना वेळोवेळी, किंवा तो पक्ष वाईट आहे, म्हणतच नाही. कारण जनतेचा विकास करणारा पक्ष नेहमी चांगलाच असतो. आणि फडणवीस साहेब हे आम्ही एक नंबरच आहेत म्हणतो, फक्त आमच्या मागण्या पूर्ण करा, गोरगरीब मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण करा, ह्या मागणीवर विचार करा. आमचं हेच मागणं आहे फडणवीस साहेबांना. आणि जरांगे पाटील पण हेच बोलतात. फडणवीस साहेबांऐवजी जर दुसरं कोण सरकारमध्ये असतं तर जरांगे पाटील त्यांनाही असंच बोलले असते. पण हिनं करताना जनतेची दिशाभूल करती की फक्त जरांगे पाटील फडणवीस फडणवीस फडणवीसच करतो, जेणेकरून हिनं फक्त मराठा समाजाला वाईट बोलती आणि जरांगे पाटलांना जसं वाईट बोलती ना तसं कधीच जरांगे पाटलांनी केलेलं नाही. जर सरकारमध्ये दुसरं कोण असतं तर आरक्षणासाठी दुसऱ्यालाही जरांगे पाटील असंच बोलले असते. आणि एक सांगू का, हिनं फक्त एक कसं चालत्या बैलाचे शिंग धरणारी आहे. आता फडणवीस साहेब सरकारमध्ये आहेत, मंत्री आहेत, म्हणून हिनं फडणवीस साहेबांच्या साईडकडून बोलायला बघती. उद्या दुसरं कोण मंत्री असतं, दुसरं कोण, तर हिनं ते फडणवीस साहेबांना नाही बोलता दुसऱ्याचं कुणाचं तरी कौतुक केलं असतं. कारण जे सत्तेत आहे ही त्यांचं कौतुक करते, पडलेल्या लोकांचं नाही, हे लक्षात ठेवा. आणि हिनं मागं एकदा ओरडून सांगितलं होतं की मी जी ही बोलत राहिले, मी जी व्हिडिओ बनवले त्याचं फळ भेटलं भाजप पक्षाला, माझ्यामुळं पक्ष निवडून आला. तर मला एक फडणवीस साहेबांना विचारायचंय, म्हणजे फडणवीस साहेब तुम्ही तुमच्या कार्यावर, तुम्ही तुमच्या कर्तृत्वावर निवडून नाही आले का? मला एकच सांगायचंय, ही भाजपची पण नाही बरं का, भाजपची पण नाही, फक्त तिला एक वाटतं की बाबा, आणि खरंच फडणवीस साहेब, आणि मी हिला पण ह्या नंगीला पण खरंच म्हणते, जर खरंच तू फडणवीस साहेब तुझ्यामुळं निवडून आले किंवा खरंच फडणवीस साहेब हिच्यामुळं निवडून आले तर लॉकडाऊन म्हणजे झाल भाजपचं मंत्री नरेंद्र मोदी किंवा सॉरी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तर आधीच आलेले होते.
आणि हिला ओळखतो कोण? हिच्यामुळं फडणवीस साहेब निवडून यायला. फडणवीस साहेब हे त्यांच्या कर्तृत्वावर आले. आणि एकनाथ शिंदे साहेबांचा तर विषय सोड, त्यांचं नाव पण तुझ्या तोंडात शोभत नाही, कारण एकनाथ शिंदे साहेब हे खूप चांगलं माणूस आहेत. आणि मी फडणवीस साहेबांना, अजितदादा पवार आणि एकनाथ एकनाथ शिंदे साहेबांना एक कळकळीची विनंती करते की खरं सांगू का, तिच्यामुळं तुमचा पक्ष बदनाम होईल. निवडून तिच्यामुळं आलेला नाही, पण उद्या पडायला तिच्यामुळे वेळ लागणार नाही, कारण तिनं वेळोवेळी मराठा समाजाला घाण बोलते, टार्गेट करते तुमचे नावं घेऊन. वेळ निघून जायच्या आधीच त्या बैलावर घाला फडणवीस साहेब, कारण मराठा समाजाच्या मनातून तिच्यामुळं हल्ली तुम्ही उतरत चाललेले आहेत. जो मराठा समाज तुमचं कौतुक करतो तिच्यामुळं ते तुम्हाला बदनाम ठरवत आहे. त्यामुळं जरा लक्ष द्या. असले असले लोक जर तुमच्या पक्षाचं नाव घेऊन भुंकायला लागले, तुमचं नाव घेऊन भुंकायला लागले तर तुम्ही बदनाम होणार आहेत.